नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अशा प्रकारची चण्याची डाळ, ती म्हणजे बाजारात मिळते तशी मसाला चणा डाळ. ही डाळ कशी अगदी कुरकुरीत बनते आणि कशा प्रकारे आपल्याला अगदी आतपर्यंत भाजली जाते ते सगळं काही मी टिप्स सहित तुम्हाला या सगळं सांगितलंय. तर म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि अगदी फावल्या वेळात खायला तर अगदी उत्तम आहे. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. एखादं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायची चण्याची डाळ एक वाटी. इथे काही मेजरिंग कप वगैरे काही नाही, कोणतीही वाटी घेतली तरी चालेल. भरपूर पाणी आपण त्याच्यामध्ये घालायचे, अगोदर आपण धुवायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे घालणार आहोत अगदी सिक्रेट म्हणजे ते म्हणजे बेकिंग सोडा. जरासा अर्ध्या चमचापेक्षा थोडासा कमी टाकायचा, कारण का ह्याच बेकिंग सोडाने अगदी ती डाळ अगदी मस्त खुसखुशीत अशी होते. झाकून ठेवायचे आपण याला सात तास अगदी. जर तुम्ही सकाळी जर करणार असाल तर मात्र रात्रभर करावं लागेल, तुम्हाला भिजून ठेवावं लागेल. आणि जर दुपारच्या वेळी तुम्हाला एक वाजता दोन वाजता करायचं असेल तर मात्र सकाळी भिजवावं लागेल. त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर काय होते ती जास्त अगदी उग्र वास येतो, कारण का त्यात बेकिंग सोडा घातलाय. अशा प्रकारे आपल्याला सात तासानंतर अगदी छान अशी आपली डाळ मस्त अगदी तुटते, म्हणजे चांगली आपली भिजली गेली. आता काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतका वेळ त्याला चांगलं चोळून चोळून धुवायचं आहे, कारण का आपण सोडा घातलाय. छान असं अगदी पाच सहा वेळा धुवा, अगदी पाणी अशा प्रकारे स्वच्छ पाणी आलं पाहिजे. असं पाणी आलं म्हणजे आपली डाळ चांगली अगदी धुतली गेली. आता हे आपण एकदा पूर्ण अगदी शेवट आपण हे सगळं काढायचं आहे आणि काढल्यानंतर पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर आपण एखादी काय करायचं, ह्याला थोडंसं ना वाळवून घ्यायचं. एखादा किचन किचनच्या आपल्या प्लॅटफॉर्मवरती एखादा कोणताही कपडा घालायचा किंवा एखाद्या पंख्याखाली अगदी पाच सहा मिनटं, फक्त पाच सहा मिनटं, जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. कपडा घालायचा, त्याच्यावरती चण्याची डाळ टाकायची आणि हाताने चांगली अगदी व्यवस्थित त्याला पसरवून घ्यायची. आणि नंतर हवं असल्यास काय करा, दोन तीन मिनटं जर ठेवायचं असेल ना तर वरती एका टॉवेल वगैरे असं ठेवा, कोणताही कपडा, आणि त्याच वेळी त्याला अगदी चांगलं कोरडं करून घ्या, म्हणजे तरीच चालेल. आणि नाही तर तोपर्यंत आपण काय करूया, जोपर्यंत ती थोडीशी वा वाळली जाते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. या ठिकाणी ना आपण एक मसाले बनवायचे, त्याला अगदी मसाला चटपटा अगदी मसाला असतो ना बाजारात मिळतो त्याचप्रमाणे. सगळ्यात अगोदर आपण इथे काय करणार, मी सगळे मसाले बघा ठेवलेलेच आहे. लाल तिखट घालायचे, एक चमचा लाल तिखट घाला, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्या असे काही प्रमाण असं काही नाही, आपण थोडंफार असं कमी जास्त करू शकता. चाट मसाला घालायचे आणि इथे मी घातलं आहे आमचूर पावडर आणि मीठ घालायचं. बस एवढं झालं तरी मस्त ती चण्याची डाळ लागते. मीठ मला थोडंसं ना जास्त वाटलं म्हणून मी थोडंसं कमी केलं आहे, का ती खारटी झाली तरी आपल्याला चण्याची डाळ मसाला चणा डाळ चांगली लागणार नाही. म्हणून अशी असली पाहिजे की जास्तही मसाला नको आणि जास्त अगदी अगदी मीठही लागायला नको, एवढंच आपण मसाला अशा प्रकारे रेडी करायचा. आता हा मसाला अगदी छान असा आपला रेडी झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, गॅसवरती आपण कढई ठेवायची आणि कढई मात्र मोठी घ्या.
आणि तेल मात्र कमी घ्यायचं. तेल तुम्ही जास्त घेतलं कढईच्या अगदी अर्ध तर काय होतं, जेव्हा आपण चण्याची डाळ करतो तेव्हा ते आपल्याला तेल उडू शकतं, म्हणून ही काळजी घ्यायची. हे दुसरं टिप्स आहे. आता पहा अगदी डाळ अगदी छान आपली अगदी मस्त वाळली गेली, हातावर देतात कळतंय मला अगदी. आता पटकन तळायला सुरुवात करूया. कढईमध्ये अशा प्रकारच्या झारामध्ये आपण ती डाळ घालायची. मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे करा आणि हळूवार असं करा. गॅस इथे आपल्याला अगदी मोठी ठेवायची, मीडियमही करायची नाही आणि अगदी स्लोसुद्धा करायची, म्हणजे मंदसुद्धा करायची नाही. फक्त हीच आता या ठिकाणी हीच टिप्स तुम्हाला दाखवते, सांगते की अगदी बुडबुडे आपले थांबले ना म्हणजे आपली चण्याची डाळ अगदी परफेक्ट होते. याच्यावरूनच तुम्हाला कळेल की आपली डाळ अगदी छान आतपर्यंत भाजली गेली. फक्त त्याला झाऱ्याने तुम्ही अशाच प्रकारे त्याला अगदी हलवत राहायचे. बघा अगदी बुडबुडे छान असे थांबले गेलेत आणि आवाजसुद्धा या चण्या डाळीचा येतो, म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि एखाद वेळी वाटलं तुम्हाला की असं आपण एकदा खाऊनही पाहूया, तर काय करायचं, एखादी डाळ घ्यायची, जराशी गरम असते काळजी घ्यायची, डाळ घेऊन ना थोडं थंड करून तिला खाऊन बघायचं, ती चांगली व्यवस्थित तुटली, कुरकुरीत लागली म्हणजे ती मस्त झाली. आपण पटकन एका ताटामध्ये काढायचे, मी तिकडे टिश्यू पेपरही ठेवले आणि तो मसाला आहे ना गरम गरम डाळीमध्ये टाकायचा. थंड झाल्यावर मात्र मसाला हा लागत नाही, म्हणून अशा प्रकारे घालायचा आणि त्याच्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे झालं की थोडा वेळ त्याला तिथे मिक्स केल्यानंतर पुन्हा आपण कढईमध्ये तेल गरम करायला चांगलं ठेवायचं, कारण का आता पुढची आपण दुसरी बॅचसुद्धा त्याच्यामध्ये आपण घालायची आहे. आता तसंच मी त्याप्रमाणेच करणार आहे ज्याप्रमाणे अगोदर केलं आहे. या ठिकाणी पण हेच करायचं आहे, तुम्हाला अगोदरही सांगितलं त्याचप्रमाणे काही करायचं आहे व्यवस्थित होतं, काही तुम्हाला अगदी फटाफट काढायची पण गरज होत नाही, ती करपत वगैरे काही नाही. पटकन तुम्ही याप्रमाणे झाऱ्यामध्ये काढलं तरी आपल्याला व्यवस्थित निघते. बघा ही सुद्धा आपली डाळ झालेली आहे, बुडबुडे थांबले म्हणजे आपली ही दुसरी पण बॅच झाली. आता काय करायचं, आता एक मात्र एक करायचं, आपण जी डाळ ठेवली होती ना ती एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, कारण का त्याच्यावरतीच घातली ना तर काय होतं कधी कधी ना ह्याच्यात मसाला कमी जास्त कधी जास्त होतो, कधी त्यात कमी होतो, असा होऊ नये म्हणून अगदी एकसारखा व्हावा मसाला, एकसारखा लागावा चण्याच्या डाळीला, म्हणून अशा प्रकारे करायचं. आता इथे आपण चण्याची डाळ घातली की पुन्हा आपण त्याच्यावरती पुन्हा मसाला घालायचा छान असा अगदी मस्त असा. नंतर घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित पुन्हा त्याला मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच वेळी अशाच प्रकारे आपण दुसरीसुद्धा बॅच आपण तशाच प्रकारे करून घेणार आहोत. आता ही सुद्धा आपली डाळ झाली. आता जी तिसरी होती ती सुद्धा मी करून पुन्हा घेणार आहे. आता ही डाळ आपण पुन्हा आपण काढून घ्यायची. आता ती मात्र तुम्हाला दाखवली नाही कारण का दोनदा मी तुम्हाला दाखवलं आहे. आता बघा ही शेवटचं आपलं राहिलं, जराशी डाळ राहिली होती ती सुद्धा झाली. एकाच वेळी जर तुम्ही डाळ घातली ना तर काय होतं कधी कधी बरोबर होत नाही, भाजली जात नाही, म्हणून अगदी अशाच प्रकारे दोन तीन बॅचमध्ये करा म्हणजे व्यवस्थित डाळ होईल, कुठेही काहीच होणार नाही, अगदी कुरकुरीत सुद्धा बनेल आणि मस्त लागेल.
छान अशी आपली मसाला चणा डाळ रेडी झाले. तुम्हाला कुठे बाहेरून आणायची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक आपण फोडणी देऊया. फोडणी म्हणजे त्याच्यावरती घालायची आपण कढीपत्त्याची पानं. त्याच कढईमध्ये तेल गरमच आहे, मी काही गॅस चालू केलेला नाही. त्याच झाऱ्याने जरासं ठेवायचं आणि कढीपत्ता तुमच्याकडे सुकलेला असेल ना तर सगळ्यात उत्तम. आता माझ्याकडे ओला होता म्हणून मी जरा काळजीपूर्वकच केलं आहे. कढीपत्ता घालायचे, मिक्स करायचे, नाही घातला तरी चालेल, पण घातला नाही त्याची थोडीशी चव आणखी छान लागतं. आता ही पहा आपली मस्त अगदी बाजारात मिळते त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवली. नक्की कर ट्राय करा, अगदी खूप छान बनेल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली ना तर जास्तीत जास्त लाईक आणि प्रत्येकांकडे शेअर करा. माझे शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. अगदी मी वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.